येत्या चौदा फेब्रुवारी रोजी संपूर्ण भारतात प्रदर्शित होणारा अभिनेता विकी कौशल याचा छावा चित्रपट सध्या चर्चेत आहे. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी छावाची टीम छत्रपती संभाजीनगर शहरात दाखल झाली होती. यावेळी विकी कौशल याने वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरात जाऊन अभिषेक केला. त्यानंतर शहरातील क्रांती चौकात शिवरायांना अभिवादन करून नुपूर टॉकीजमध्ये पत्रकारांशी संवादही साधलाय.
चित्रपट अभिनेता विकी कौशल हा त्याच्या नव्या छावा या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आला होता. तत्पूर्वी त्याने श्री घृष्णेश्वर मंदिरात जाऊन अभिषेक केलाय. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पवृष्टी करत अभिवादन केले. यावेळी त्याने जय भवानी जय शिवाजीच्या घोषणाही दिल्या आहेत. त्याला पाहण्यासाठी क्रांती चौकामध्ये तरुण तरुणी मोठ्या संख्येने जमले होते. क्रांती चौक परिसरामध्ये उघड्या जीपमध्ये येऊन त्याने जोरदार नव्या चित्रपटाचे प्रमोशन केले. त्यानंतर त्यांनी नुपूर टॉकीजमध्ये जाऊन पत्रकारांशी संवाद देखील साधला. यावेळी तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच छावा संघटनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी येथील उपस्थित नागरिकांशी आमच्या प्रतिनिधी यांनी संवाद साधला आहे, बघूयात.
संपूर्ण भारतभर विकी कौशल यांचा छावा चित्रपट हा रिलीज होणार आहे. त्या चित्रपटामध्ये अ, संभाजी महाराजांचा एक लेझिम खेळण्याचा नृत्य अ, दाखवण्यात आला होता. त्या नृत्याला भारतभर हा विरोध देखील करण्यात आला होता. त्यानंतर दिग्दर्शकांनी हा ने- अ, वीस सेकंदाचा जो दृश्य आहे त्या चित्रपटातून काढून टाकला होता. तर आज अ, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये विकी कौशल हे स्वतः अ, चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर मराठा अ, आंदोलक अ, कोटकर साहेब पण ह्या ठिकाणी आले होते. आपण त्यांच्याशीच बोलूया. कोटकर साहेब, तुम्ही अ, विकी कौशल यांच्या अ, प्रोमोला आले होते, काय सांगता?
सर्वप्रथम सर्वांना जय शंभूराजे. आम्ही झुंजार छावा संघटनेच्या वतीने सर्वप्रथम ज्यावेळेस आम्ही ते ट्रेलर बघितलं, त्या ट्रेलरमध्ये द- धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि सखी राज्ञी जयती येसुबाई यांना लेझिम खेळताना दाखवलं होतं. त्यावर आमचा आक्षेप होता, परंतु त्यांनी सर्व शंभू भक्तांच्या भावनेचा आदर करून त्यांनी तो सीन वगळला. यासाठी आम्ही त्यांचं स्वागत करायला आलो होतो. नंबर एक. नंबर दोन, अ, छावा चित्रपट हिंदी हिंद हिंदीमधला हा सर्वात बिग बजेट मूवी आहे. त्यांनी सुंदर चित्रपट काढला. हा चित्रपट सर्व भारतीयांनी बघावा यासाठी आम्ही यांना भेटण्यासाठी आलो होतो, त्यांचं स्वागत करण्यासाठी आलो होतो. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी या भारतासाठी, या देशासाठी दिलेले बलिदान पाहण्यासारखं आहे. हा चित्रपट सर्वांनी पाहावा अशी विनंती करतो.
तुम्ही पाहणार आहात का चित्रपट?
मी फर्स्ट डे फर्स्ट शो हा चित्रपट आमच्या संघटनेचे, झुंजार छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व पदाधिकारी घेऊन चित्रपट पाहणार आहे आम्ही.
तर हे होते छावा संघटनेचे सुनील कोटकर. त्यांनी
संभाजीनगरच्या नुपूर टॉकीज येथे उपस्थित आहोत आणि नागरिकांमध्ये छावा चित्रपट संदर्भात खूप मोठा उत्साह दिसून येतोय. आपल्यासोबत एक तरुण आहेत, आपण त्यांना विचारू का सर, आता नुकताच अ, विकी कौशल जे आहे, जे छत्रपती संभाजी महाराजांचा छावा मूवी रिलीज होतो त्याच्या प्रोमोसाठी आले होते, अ, काय वाटतं आपल्याला प्रोमो बघून?
मला बघून तर खूप आनंद झाला सगळ्यात पहिले, कारण की विकी कौशलने जी भूमिका साकारली ती खूप पॉझिटिव्ह आणि खूप छान भूमिका आहे. आणि जसं त्यांनी इतिहास मांडला, जसं की त्यांनी आता मध्ये काही आम्हाला त्यांचे वक्तव्य सांगितले, त्यांनी शूटिंग करताना त्यांना काय काय केलं, कसं कसं केलं, तर ते इतकं छान सांगितलं की ते बघून मला इतका इंटरेस्ट आला की मूवीला फर्स्ट डे फर्स्ट शो माझा शंभर टक्के असणार म्हणजे असणार.
ऍक्च्युली तो फोर्टीन फेबला म्हणजे व्हॅलेंटाईन डेला सेलिब्रेट होणार, म्हणजे प्रोमो रिलीज होणार आहे, तर मग व्हॅलेंटाईन डेला तुमची काही स्पेशल डेट आहे का?
नाही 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 माझी स्पेशल डेट असणार ती म्हणजे असणार माझ्या वाईफ सोबतच असणार, पण मी तिच्यासोबत येणार कशासाठी? हा मूवी बघण्यासाठी. आम्ही हा मूवी एन्जॉय करणार, कारण की आपली संस्कृती आणि सगळ्या काही गोष्टी एकदम सविस्तर मांडलेल्या आहे. तर मी माझा आनंद, माझा व्हॅलेंटाईन डे मी इथे साजरा करणार.
अशा प्रकारे अनेक तरुणांमध्ये व्हॅलेंटाईन डेला छावा चित्रपटाला आपण भेट देऊ अशी अनेक भूमिका आहेत. आपण आणखी नागरिकांच्या आताच आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये विकी कौशल छावा चित्रपटाच्या प्रोमोसाठी आले होते, कसा वाटला प्रोमो?
खूप छान वाटला, म्हणजे काहीच सांगायची गरज नाही आहे. महाराजांचा रोल विकी कौशलने इतका अप्रतिमपणे सादर केलेला आहे आणि जी महाराजांची संस्कृती जपताय, जे आपल्याला दाखवत आहे, म्हणजे आजकालची जनरेशन जे बाकीचे पिक्चर बघताय ते यांनी हा मूवी काढून आपल्याला सगळ्यांना हे दाखवलंय की महाराजांबद्दल, आपल्या हिस्ट्रीबद्दल सगळं बघितलं पाहिजे, सगळं जाणून घेतलं पाहिजे, त्यातच सगळं आहे.
विकी कौशलला भेटून कसं वाटलं?
खूप छान, क्रश झालाय तो आता.
अरे बापरे. बाकी मॅम तुम्ही काय सांगणार, कसं वाटलं प्रोमो?
खूप छान वाटलं. आपल्या संभाजीनगराचं जेवढं नाव आहे त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या शहरामध्ये येऊन आपल्या शहराचं आणखी एकदम खूप खूपच छान वाटलं. ते झालं ना, काय बोलू मला काहीच समजत नाही आता.
चित्रपट बघायला जाणार का?
हो, नक्की जाणार, पूर्ण फॅमिली सहित जाणार आम्ही.
असे नागरिकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात छावा चित्रपट संदर्भात फार जास्त उत्साह दिसतोय. आपण वारंवार इतर नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊ, तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.